नमस्कार मंडळी, आज आपण ताकाची कढी बनवूया. आणि खरं सांगायचं म्हणजे प्रत्येक भागामध्ये ना ताकाची कढी वेग वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. काही ठिकाणी बेसन थोडंसं वापरलं जातं. आमच्या भागामध्ये कढी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. आता ती न फुटणारी आणि न बेसन वापरता बनवली जाणारी ताकाची कढी उन्हाळा स्पेशल. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर ताकापासून वेगवेगळे पदार्थ बनवून शरीराला थंडावा देणारे असे पदार्थ बनवून आपण खातो. त्यातीलच ताक कढी म्हटलं, भाताबरोबर खाल्ली जाणारी अशी ताकाची कढी आंबट, गोड आणि तिखट चवीची बनवायला सोपी आहे बरं का आणि झटपट होणारी आहे. तुम्ही ताकाची कढी कशी बनवता तेही कमेंट करून सांगा आणि या पद्धतीने एकदा नक्की बनवा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, ताकाची कढी बनवत असताना ताक जे आपण घेणार आहे ते शक्यतो थोडंसं आंबट घ्यायचं, कारण आंबट गोड तिखट चवीची जी ताकाची कढी आहे ती छान लागते. आता मी ते दही घेतलेलं आहे, एक मोठी वाटी मी दही घेणार आहे आणि त्याचा आपल्याला ताक बनवायचा आहे. मग तुम्ही ताक घेऊ शकता. मी इथे दह्याचं ताक बनवते आणि नंतर आपण त्याची कढी बनवूया. आता दह्याचं ताक बनवत असताना आपल्याला ते मिक्सरमध्ये फिरवायचं नाही, अशीच थोडीशी घुटळ्याचं जे ताक असते याचीच आपल्याला कढी बनवायची आहे. छान लागते आणि एकदम चवीला भन्नाट लागणारी अशी ताकाची कढी आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते आणि हे बघा रवीच्या साहाय्याने छान असं मी घोटून घेते, म्हणजे आपल्याला त्याचं ताक बनवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फिरवलं की एकसारखं बारीक होतं, मग ते दुधासारखंच होतं, त्यामुळे मिक्सरमध्ये फिरवलेलं नाही. थोडंसं घुटळ्याचंच ताक हवं होतं म्हणून मी रवीने छान असं ते दही जे आहे ते घोटून घेतलं. ताक आता तयार आहे. ताकाची कढी फुटू नये म्हणून बेसन वापरलं जातं आणि बेसन वापरलं की कढीची चव थोडीशी बदलते. आता आमच्या भागामध्ये बेसन न वापरताच कढी बनवली जाते आणि ही अशीच खाल्ली जाते. आता हे बनवण्याची पद्धत बघा खूप सोपी आहे. गॅसवरती कढई ठेवली, एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली नव्हती म्हणून थोडा वेळ मी थांबली. तेल चांगलं गरम होऊ दिलं आणि त्यानंतर त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. हे बघा तेल छान असं गरम झालेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. गॅसची फ्लेम जी आहे ते आपल्याला लो करायची आहे. आणि कढी म्हटलं की कढीपत्ता भरपूर घालायचा, कारण कढीचा जो स्वाद आहे तो कढीपत्ता आणि लसूण यावरच अवलंबून असतो. आणि लसूणही भरपूर घालायचा. आठ ते पा आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या मी मोठ्याशा कुटून घेतलेल्या आहेत. लसूण असं जाडसरच वाटून घ्यायचा आणि हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्ये अर्धा इंच आल्याचे काप आहेत ना, थोडेसे किसून घाला, ते पण छान असे कढीमध्ये चवीला लागतात. आता आल्याचे काप नव्हते म्हणून मी घातले नाहीत. थोडासा हिंग घातला, पाव चमचा हिंग घातला आणि छान असं मंद आचेवरती ही फोडणी परतून घेते.
पाव चमचा त्यामध्ये हळद घालायची. तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही त्यामध्ये लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला वापरू शकता. आता हिरवी मिरची वापरून आज ताकाची कढी बनवणार होते, त्यामुळे दोन हिरवी मिरचीचे काप त्यामध्ये घालायचे आहेत. तुम्ही हिरवी मिरची स्किप करून त्यामध्ये कांदा लसूण मसाला किंवा तिखट जे लाल तिखट वापरतो तेही वापरू शकता, परंतु हिरवी मिरची घातली, हिरव्या मिरचीचा स्वाद जो आहे तोही छान लागतो. आणि आता इथे मी ताक घातलेला आहे. आणि ताकाची कढी फुटते कधी फुटते, उकळी आली ना की ताकाची कढी फुटते. इथे आपल्याला उकळी येऊ द्यायची नाही, थोडीशी गरम करायची आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं आहे. तुम्हाला तुम्ही जर या ताकाच्या कढीला उकळी येऊ दिली तर ही फुटणार, त्यामुळे उकळी येऊ द्यायची नाही, कारण आपण यामध्ये बेसन वापरलेलं नाही, त्यामुळे पटकन गॅस बंद करायचा. थोडंसं गरम झाली की गॅस बंद करायचा. दोन चमचे साखर घातली, कारण आंबट गोड तिखट चवीची कढी छान लागते. मग स्काप साखर जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. यामध्ये अजून मी मीठ घातलेलं नाही, मीठ सर्वात शेवटी मीठ घालणार आहे, कारण मीठ घातलं की ताकाची कढी फुटते. छानच एकसारखं ढवळून घेतलं आणि तुम्ही इथे पाहू शकता ताकाची कढी आपली तयार झालेली आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि नंतर मीठ घालायचं आणि गॅस बंद करायचा आहे. स्वच्छ धुतलेली थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये घातली आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही ते पाहू शकता जास्त गरम होऊ दिलेली नाही, थोडा वेळच गरम केलेली आहे आणि गॅस बंद केलेला आहे. कढीला उकळी येऊ दिली की कढी फुटते, कारण आपण बेसन वापरलेले नाही आणि याची चव खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.